नमस्कार, तुम्ही पाहत आहात Lokmat Bhakti. मंडळी, आजच्या आपल्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पैसा आणि आरोग्य. आणि आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी, शिवाय आपल्याकडे पैसा आकर्षित करण्यासाठी आणि तो टिकून राहण्यासाठी वेगवेगळे crystals असतात. आणि पायराईटच फक्त त्यावर काम करत नाही, तर अनेक असे क्रिस्टल आहे जे आपल्या आरोग्यावर आणि पैसा, धनसमृद्धी, आरोग्य याबरोबरच सुख समृद्धी आणि यश प्राप्तीसाठी काम करतात. आणि असेच क्रिस्टल आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तेही ओरिजिनल क्वालिटीमध्ये, रिझनेबल प्राईसमध्ये. आणि इथे असलेल्या क्रिस्टलची आपल्याला माहिती देणार आहे साक्षी. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्ते.
तर फक्त धन आकर्षित करण्यासाठी किंवा पैसा आकर्षित करण्यासाठीच नाही, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठीच नाही, तर अनेक समस्यांवर मात करण्यासाठी असे ओरिजिनल क्रिस्टल यांच्याकडे आहे आणि तुम्हीही खरेदी करू शकता बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले या शॉपमध्ये. ही शॉप आहे भुलेश्वरला, CP tank रोडवर, चर्नी रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि माधवबाग कंपाऊंडमध्ये ही शॉप आहे, लक्ष्मीनारायण टेम्पलच्या अगदी बाजूला. तर बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि या शॉपचं जे खास वैशिष्ट्य आहे की सहावी पिढी हे दुकान चालवत आहेत. तुम्ही बघू शकता शॉपचे ओनरसुद्धा आहेत आणि ही पाचवी पिढी आणि ही सहावी पिढी आहे. सो अशा प्रकारे यांच्या पिढीने तयार केलेला जो विश्वास आहे तो आजही टिकून आहे आणि म्हणूनच सहावी जनरेशन हे शॉप चालवत आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत crystals. तर पैसा आकर्षित करण्यासाठी आपण कोणत्या क्रिस्टलपासून सुरुवात करतोय आज?
Pyrite.
Okay
Pyrite में हमारे पास ये बिटकॉइन है, जीबू कॉइन है, ये लक्ष्मी है, इसमें पीछे यंत्र बना हुआ है, श्री यंत्र.
ओके, वाव. तर हे याचे बेनिफिट काय आहे?
ये मनी अट्रैक्शन के लिए रहता है, अबंडेंस, ये
आपण सोबत ठेवू शकतो हे कुठे पण. बघा, हे किचन टाईप आहे आणि याच्यावर जे नंबर्स दिलेले आहेत ते याचं पण.
वो अबंडेंस, अबंडेंस इसमें सिंबल है, वो भी अबंडेंस के लिए रहता है.
ओके, वा. तर जे अनेक जण आपल्या हातामध्ये क्रिस्टल हे ठेवतात Pyrite, पण काही कारणास्तव अनेकांचे फुटतात खाली पडून वगैरे, तर तुम्ही अशा पद्धतीचं हे किचन लॉकेट तुम्ही आपल्याजवळ ठेवू शकता. आणि हे ओरिजिनल क्वालिटीमध्ये आहे, जसं त्यांनी सांगितलं, इथे साईन वगैरे दिलेलं आहे, तर हे नक्कीच लाभदायक ठरू शकतं. आणि याचे काय बेनिफिट आहे, आपण कुठे कसं यूज करू?
ये आप पर्स में रख सकते हैं, अपने लॉकर में रख सकते हैं, तिजोरी में रख सकते हैं.
ओके ओके, बघा, जर ज्यांचा व्यवसाय असेल तर त्यांनी हे फक्त आपल्या ड्रॉवरमध्ये ठेवलं किंवा धनस्थानी वगैरे ठेवलं तर नक्कीच लक्ष्मी आकर्षित होण्यास मदत होईल. असे हे Pyrite आहे जे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला मिळतात. तुम्हाला हवे तसे हे, जसं हे बघा, हे बिटकॉइन आहे.
जो शेअर मार्केट इन्वेस्टर्स वगैरह रहते हैं उनके लिए है.
येस, तर खूप एकापेक्षा एक व्हेरायटी आहे पायराईटमध्ये. त्यानंतर तुम्हाला इथे क्यूट क्यूटसे असे छान इयरिंग्स पण मिळतात मुलींसाठी. जर त्यांना Pyrite कोणत्याही पद्धतीने हाताळता येत नसेल तर तुम्ही असे इयरिंग्स परिधान करू शकता, रिंग्स परिधान करू शकता. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हेरायटी आहे. ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
ये पॉलिश्ड वाला है, ये कटिंग वाला है, इसमें फेसेटेड कटिंग बोलते हैं।
ओके ओके.
दोनों ही Pyrite है नेचुरल.
तर अशा पद्धतीचे हे Pyrite तुम्ही परिधान करू शकता आपल्या हातामध्ये आणि दिसायलाही छान दिसतं आणि पैसा आकर्षित होण्यास तर मदत होईलच. त्यानंतर असे पेंडेंट आहेत, पण हे सगळे ओरिजिनल आहे, पण हे पॉलिश केलेले असं दिसतंय.
हाँ, ये सब ओरिजिनल में पॉलिश है.
ओके. आणि हे
ये गोल्डन Pyrite मार्केट में बोल के बेचते हैं, बट ये Pyrite नहीं है, ये हेमेटाइट है.
ओके, तर तुम्ही बघा, हे तुम्ही असा फरक बघू शकता. हे ओरिजिनल Pyrite आहे पण हे पॉलिश केलेलं आहे त्याच्यामुळे तसं दिसतंय. पण हे नकली Pyrite सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात. तर तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तसे घेऊ शकता ओरिजिनल Pyrite. आणि त्यानंतर असे पायराईटचे ब्रेसलेट आहेत, खूप सुंदर, एकापेक्षा एक आहेत. ते दिसायलाही छान दिसतं आणि लाभकारी तर आहेतच. याच्यामध्ये काय वेगवेगळ्या व्हेरायटी आहे आपल्याला?
ये अपने पास प्रीमियम क्वालिटी Pyrite है, ये रेगुलर क्वालिटी Pyrite है, ये दोनों क्वालिटीज़ है.
okay ओके.
और भी आते हैं और भी मीडियम क्वालिटी भी मिल जाएगा आपको
आणि ब्रासलेटमध्ये काय रेंजमध्ये आपल्याला मिळतं?
250 ऑनवर्ड्स.
ओके
एंड ये money magnet zebu with pyrite zebu coin है.
ओके
ये मनी मैग्नेट है, इसमें डिफरेंट स्टोन्स crystals लगे हैं, citrine, tiger eye, green aventurine and pyrite. And ये Pyrite का जीबू कॉइन है.
ओके. फक्त ज्यांना Pyrite स्टोन नको असेल आणि काहीतरी वेगळं युनिक कॉम्बिनेशन हवं असेल तर त्यांनी सांगितलंय, तर अशा पद्धतीने तुम्ही परिधान करू शकता. आणि याचे बेनिफिट फक्त धनलाभासाठीच आहे की?
Yes, wealth, money attraction.
Okay
Bracelet का नाम money magnet with zebu coin है.
ओके. आणि याची काय प्राइस आहे?
450.
ओके. आपण हे जे crystals आहे किंवा ब्रेसलेट आहे ते प्रत्येक जण परिधान करू शकतात की?
हाँ, कोई भी पहन सकता है. ये जो crystals है नेचुरल है और crystals का कोई नेगेटिव इफेक्ट्स नहीं है.
ओके ओके
कोई ना कोई पॉजिटिव इफेक्ट आएगा या न्यूट्रल रहेगा, बट वो कोई नेगेटिव इफेक्ट आपको नहीं देगा.
ओके. त्यानंतर आणखी आहेत, तुम्ही खरंच तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार असे घेऊ शकता किंवा इथे सुद्धा साक्षी आहे जी तुम्हाला तुमच्या औरानुसार आणि तुम्हाला जे क्रिस्टल सूट होतील ते परिधान करण्याचा सल्ला नक्कीच देईल. तर असे हे ओरिजिनल Pyrite स्टोन आहेत किंवा आणखी सगळेच क्रिस्टल यांच्याकडे ओरिजिनल मिळतात आणि तेही रिझनेबल रेटमध्ये. तुम्हाला जे सूट होतील ते तुम्हाला सांगतील आणि त्या पद्धतीने तुम्ही ते परिधान करू शकता आणि त्याचे लाभ घेऊ शकता. त्यानंतर आणखी बरीच व्हेरायटी आहे. हे सर्व जे इथे आपण दाखवते ते मनी मॅग्नेट.
ये हाँ, ये वाले मनी मैग्नेट की वैरायटी है. ये एक अलग है धनयोग, इसमें क्रिस्टल जो वाइट क्रिस्टल है वो ऐड किया गया है और ग्रीन जेड ऐड किया है, तो ये धनयोग इसका नाम है.
Okay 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 okay
It's for prosperity and money attraction.
okay.
तर बघा, धनलाभाचे योग जुळून येण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे हे क्रिस्टल नक्कीच परिधान करू शकता आणि अर्थातच हे कोणीही परिधान करू शकतं, कारण आजच्या जीवनामध्ये सगळ्यांनाच पैसा महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर आरोग्यही महत्त्वाचं आहे आणि आरोग्यासाठी आपल्याला कोणते क्रिस्टल फायदेकारक ठरू शकणार आहे ते सुद्धा आपण बघणारच आहोत. आता ज्यांना हे तर आपल्याला Pyrite वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला मिळतातच आहे, त्याचे बेनिफिट पण आहेत, पण तुम्हाला रॉ Pyrite हवा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळे डिझाईन्स यांनी तयार केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे आहेत जसं हँगिंग, ओके, हे हँगिंग आहे
हैंगिंग, ये ट्री है,
आणि हे रॉ मध्ये
ये रॉ में है, रेगुलर प्रीमियम अच्छा क्वालिटी है, ये एकदम प्रीमियम क्वालिटी है।
ओके
इसमें आप जितना क्यूब्स देख सकते हैं, जितने फाइन क्यूब्स होंगे उतना उसका क्वालिटी बढ़ जाएगा।
ओके, वा
और ये है गणेश जी, प्योर Pyrite में बने हुए हैं।
वा. बरं, आपल्याला हे Pyrite जेव्हा आपण घरामध्ये ठेवतो तर तो एरिया बघून त्याची साईज निवडायचा का?
जैसे ये वाला अगर हम रखना चाहते हैं तो ये हमें अपने पर्स में, लॉकर में रखने के हिसाब से सही है।
ओके ओके
और बाकी आप अपने ऑफिस टेबल पे रखना है तो ये मिनिमम साइज़ होना चाहिए।
ओके
और अगर आप पूरे घर के हिसाब से रखना चाहते हैं तो आप ये एक नॉर्मल साइज़ है जो आप रख सकते हैं।
ओके. तर ह्या पायराईटची किंमत रेंज कशी सुरू होते?
99 ऑनवर्ड्स है, जैसे साइज़ होगा जो आप प्रोडक्ट लेंगे उसके ऊपर डिपेंड करेगा।
ओके ओके. आणि हे किलोनी मिळतात की फक्त प्रॉडक्ट बघून?
रफ किलो पे मिलेगा, जितना केजीज होगा उसके हिसाब से।
ओके
जैसे स्मॉल पीसेस होगा वो भी पर ग्राम के हिसाब से ही मिलेगा।
ओके. तर बघा, खूप सुंदर असे Pyrite आहे आणि नक्कीच हे तुम्हाला लाभकारी ठरू शकतात. जसं सांगितलं की धन आकर्षित करण्यासाठी आणि पैसा आकर्षित झाल्यावर तो टिकून राहणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही हे असे Pyrite नक्कीच घेऊन जाऊ शकता. बघा, आपण आता धनलाभासाठी जे क्रिस्टल बघितले, आता आपण आरोग्यासाठी बघणार आहोत. आणि मी इथे जे पण क्रिस्टल हातात घेते त्याची कंपनं मला जाणवत आहेत, एकदम ओरिजिनल असे crystals आहेत. आणि हे जे क्रिस्टल आहे अगदी सुंदर दिसतात म्हणूनच घ्यायची नसतात, तर ते आपल्या जन्मनक्षत्रानुसार, जन्मतारखेनुसार आणि ते त्याची योग्य निवड आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार करू शकतो. आणि जसं आधी सांगितलं तर तुम्ही इथे येऊन साक्षीला भेट देऊन खरंच आपल्या जन्मपत्रिकेनुसार आणि आपल्याला कोणता क्रिस्टल सूट होणार आणि तो खरंच आपल्यावर काम करेल का असा सल्ला तिच्याकडून नक्की घेऊ शकता. आणि आता आपण आरोग्यासाठी जे क्रिस्टल बघणार आहोत, जसं मी सांगितलं की याचे व्हायब्रेशन्स जे आहेत ते आपल्या हाताला जाणवत आहेत, तर हे सगळे आपल्याला हेल्थसाठी काम करतात.
हेल्थ Amethyst crystal है, सब amethyst crystals हैं।
ओके
एक हमारे पास स्पेशल हेल्थ ब्रेसलेट है जिसमें हमने डिफरेंट स्टोन्स यूज़ किए हैं जो सब हेल्थ के लिए अपने हेल्प करता है।
ओके
तो ये ब्रेसलेट पर्टिकुलरली हेल्थ ब्रेसलेट है। बाकी amethyst ब्रेसलेट ओवरऑल हेल्थ के लिए रहता है, अच्छी नींद के लिए रहता है, स्पिरिचुअलिटी के लिए रहता है।
ओके,
उसमें डिफरेंट फॉर्म्स है। ये गणपति है,
वा, तर बघा, तुम्हाला प्रत्येक क्रिस्टलमध्ये गणपती बाप्पा तर मिळणारच आहे. याबरोबरच तुम्हाला असं घुबडाची जी प्रतिमा आहे तुम्हाला हवी असेल, जे लक्ष्मीचं वाहन आहे आणि यामुळे लक्ष्मी आकर्षित होते असंही म्हणतात, तर असे हे क्रिस्टल तुम्हाला मिळतात. आणि जर तुम्हाला रॉ क्रिस्टल घ्यायचे असेल, आपल्या घरी ठेवायचे असेल, तर असे वेगवेगळे आणि एकदम छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता, सर्वात मोठा असा हा ॲमेथिस्ट क्रिस्टल ठेवलेला आहे. याचं काय खास वैशिष्ट्य आहे?
उसमें जो 3 बॉल है अंदर वो यूनिक पीस बन है।
ये ओके. तर तुम्ही बघू शकता इथे जे बॉल बनलेले आहेत त्यामुळे तो युनिक आहे. आणि हा एवढा मोठा जेव्हा आपण आपल्या घरामध्ये ठेवतो तर नक्कीच सर्व कुटुंबाला त्याचा फायदा होतो. घरातल्या प्रत्येक सदस्याला आरोग्याशी ज्या समस्या आहेत त्या कमी होऊ शकतात. आणि म्हणूनच जसं मी सांगितलं की तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तर हे खरेदी करूच शकता, पण हे असे क्रिस्टल आहेत जे फक्त तुम्ही धनलाभासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी खरेदी करू शकता. म्हणूनच ॲमेथिस्ट आणि Pyrite असे दोन क्रिस्टल आहे जे तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार घ्याच, पण ते कोणीही परिधान करू शकतं आणि
यस, कोई भी पहन सकता है।
कोणीही आपल्या घरामध्ये ठेवू शकतं, कारण ते धनलाभासाठी आणि आरोग्यासाठी आहे. तर हे जे क्रिस्टल आहे तुम्ही ॲमेथिस्टमध्ये बघू शकता, वेगवेगळे डिझाईन आहे, दिसायलाही सुंदर दिसतंय. त्यानंतर हे जे दगड आहेत जे आरोग्यासाठी फायदेशीर आहेतच, त्याबरोबर तुम्हाला असे क्रिस्टल बॉल सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवू शकता आणि जे युनिक दिसतील. किंवा अनेक जण आपल्याला विचारतात की हे कशासाठी ते कशासाठी. जर तुम्हाला कोणाला दाखवायचं नसेल आणि सुंदर आपलं घर सजावट म्हणून असं काही हँगिंग वगैरे ठेवलं तरी सुद्धा तुम्हाला याचे बेनिफिट मिळतात. तर अशा प्रकारचे हे हँगिंग आहेत. तर हे बघा, आपल्या शरीरातील सातही चक्र किंवा आपल्या घरातही सुद्धा सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी आपण असे हँगिंग लावू शकता आणि जेवढे जास्त मोठे असतील तेवढे जास्त तुम्हाला सकारात्मक ऊर्जा नक्कीच प्राप्त होईल. आणि जसं सांगितलंय की आपल्या शरीरातील 7 चक्रस बॅलन्स असले की आपल्याला आरोग्याच्या समस्या कमी होतात आणि आपला अध्यात्माकडे जास्त लक्ष राहतं. याही व्यतिरिक्त शांतता, समृद्धी, पद, पैसा सगळंच आपल्याकडे आकर्षित होण्यास मदत मिळते, कारण त्यामुळे आपला जो ओरा आहे तो बूस्ट होतो. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे आहेत ॲमेथिस्ट ब्रेसलेट. याची प्राइस काय रेंज आहे याच्यामध्ये?
400 ऑनवर्ड्स है, जैसे क्वालिटी होगी, कटिंग, फेसेटेड, क्वालिटी वाइज।
ओके.
जैसे ये नॉर्मल क्वालिटी है, ये उसमें का प्रीमियम क्वालिटी है, ये कटिंग वाला है, इसमें राउंड आते हैं और भी बहुत वैरायटीज आती है।
ओके, अच्छा, तर तुम्हाला हवे ते ब्रेसलेट तुम्ही घेऊ शकता.
जसं आधी सांगितल्याप्रमाणे याचे व्हायब्रेशन खरंच हाताला जाणवतात, कारण हे ओरिजिनल आहे. तर ही ओरिजिनल क्वालिटी तुम्हाला या शॉपमध्ये नक्कीच मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कुठले कुठले स्टोन आहेत?
रोज क्वार्ट्ज है, एमेथिस्ट है एंड वाइट क्रिस्टल है.
ओके, हे जेवढेही क्रिस्टल याच्यामध्ये दिसत आहेत, रोज क्वार्ट्स आणि ॲमेथिस्ट आणि व्हाईट क्रिस्टल, हे सर्व आपल्याला हेल्थशी रिलेटेड आहे आणि आपल्याला कुठल्याही आरोग्याच्या समस्या असतील तर त्या कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल. तर इथे असलेले जे प्रत्येक crystals आहे त्याचे तुम्ही ते परिधान करावे की नाही, त्याचे बेनिफिट काय आहे, हे कसं कळणार आहे, तर याचा एक डेमो आपण बघणार आहोत. तर साक्षी आपल्याला दाखवेल.
क्या आप मुझे बता सकते हैं शाइला जी का ऑरा कितना पॉजिटिव है? क्या आप मुझे बता सकते हैं आप 100% येस में जवाब कैसे देंगे? सो इसका मतलब होता है 100% येस.
ओके.
क्या आप मुझे बता सकते हैं आप नेगेटिव में जवाब कैसे देंगे? तो ये नेगेटिव हो जाएगा. क्या आप मुझे बताएंगे कि आप 50% येस में जवाब कैसे देंगे? ये 50% हो गया. अभी आप अपने हाथ में कोई भी क्रिस्टल का ब्रेसलेट पकड़ लीजिए, मैं आपको बताती हूँ ये आपके लिए कितना बेनिफिशियल रहेगा.
ओके.
क्या आप मुझे बता सकते हैं ये एमेथिस्ट ब्रेसलेट जो शाइला जी ने अपने हाथ में रखा है वो उन्हें कितने फ़ायदेमंद है? ये आपको सूट करेगा और 100% बेनिफिट भी देगा.
ओके.
तो ऐसे हम अपने डिफरेंट डिफरेंट crystals के लिए चेक करवा सकते हैं अपने 7 चक्र जो बॉडी है वो कितने एक्टिव है और कौन सा एक्टिव नहीं है, हम उसके लिए आपको रेमेडी या क्रिस्टल प्रोवाइड कर देंगे.
ओके. ओके.
तो आप उसको फॉलो करके अपने चक्रस को और एक्टिवेट और पावरफुल कर सकते हैं. आपके जो प्लैनेट्स है वो कौन से प्लैनेट आपके एक्टिव है, कितने परसेंट एक्टिव है, किस पे आपको वर्क करना है, वो सब हम बताएंगे.
ओके.
और कलर्स, कौन से कलर आपको ज़्यादा प्रेफरेंस करना है, जैसे आप कोई मीटिंग के लिए जा रहे हैं या बड़ा काम करने जा रहे हैं तो आपको कौन सा कलर प्रेफर करना है और कौन सा अवॉइड करना है.
ओके. वा.
बहुत सी चीज़ें आप उसमें आपका कोई भी प्रॉपर्टी रिलेटेड, मनी रिलेटेड कुछ भी क्वेश्चन हो एक्स्ट्रा भी आप कुछ भी पूछ सकते हैं.
वा. तर बघा, तुम्हाला प्रत्येक समस्येचं समाधान मिळणार आहे, इथे तुम्हाला साक्षी देणारच आहे. आणि जसं सांगितलं की कोणता क्रिस्टल तुम्ही परिधान करायचा, याही व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या कलरचे कपडे घालायला पाहिजेत, हे सर्व जर तुम्ही योग्य पद्धतीने केलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे.
ये है ऑरा, डिजिटल ऑरा स्कैनर, जिससे मैं आपको आपका ऑरा चेक करके बता सकती हूँ आपके बॉडी में जो नेगेटिव या पॉजिटिविटी होगी, कितने परसेंट आपके पॉजिटिविटी या नेगेटिव है, वो मैं चेंजेस आपको बताऊंगी. जैसे आपने कुछ घड़ी पहनी है या आपने कोई स्टोन्स पहने हैं तो वो क्या आपको सूट कर रहे हैं या आपको अफेक्ट कर रहे हैं, नेगेटिव वे में अफेक्ट कर रहे हैं या पॉजिटिव वे में अफेक्ट कर रहे हैं, वो मैं आपको बताऊंगी. इससे हम अपने 7 चक्रस को चेक करवा सकते हैं, कौन से चक्र अपना एक्टिवेटेड है, कौन सा कितना परसेंट एक्टिवेटेड है और किस पे हमें वर्क करने की ज़रूरत है. उसके ऊपर मैं आपको रेमेडीज़ भी प्रोवाइड करूँगी, जो चक्र को आपको एक्टिवेट कैसे करना है उसके लिए हम crystals प्रोवाइड भी कर सकते हैं.
ऑल्सो आपको कौन सा क्रिस्टल सूट करेगा, अगर आपको चेक करवाना हो तो आप अपने हैंड में उसको रख के मुझसे चेक करवा सकते हैं कि क्या वो आपको सूट करेगा या कितना परसेंट सूट करेगा। बाकी हम इससे और भी चीज़ें पूछ सकते हैं, जैसे आपके कोई भी प्रॉपर्टी रिलेटेड क्वेश्चंस हो, मनी रिलेटेड क्वेश्चंस हो, वो भी आप इनसे क्लियर करके हम पूछ सकते हैं और हम चेक कर सकते हैं.
तर प्रत्येक क्रिस्टलचं आपलं स्वतःचं महत्त्व आहे आणि आपण धनवृद्धीसाठी, धनलाभासाठी आणि आरोग्यासाठी आपण क्रिस्टल बघितले. त्याही व्यतिरिक्त आणखी काही समस्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे इथे crystals आहेत आणि त्याचे ब्रेसलेट्स तयार केलेले आहेत. तर तुम्ही ब्रेसलेट परिधान करू शकता किंवा तुम्हाला एक छोटा क्रिस्टल जरी घरात ठेवला तरी त्याचे बेनिफिट तुम्हाला मिळू शकतात. तर हे वेगवेगळ्या बेनिफिटसाठी जे ब्रेसलेट आहे ते आपण बघूयात कशासाठी आहे. हे कशासाठी आहे?
ये नवग्रह ब्रेसलेट है, 9 प्लैनेट्स के लिए है, अपने 9 प्लैनेट्स को एक्टिवेट करने के लिए.
ओके. ओके. तर बघा, 9 ग्रहांच्या ॲक्टिवेशनसाठी किंवा 9 ग्रह आपल्याला लाभ मिळण्यासाठी अशा प्रकारचं क्रिस्टल परिधान करू शकता आणि हे सगळे जे आहे ते कॉम्बिनेशनमध्ये बनलेले आहेत. तर बघा, आपल्या घरामध्ये अनेक वादविवाद होत असतात आणि कुटुंबामध्ये सुद्धा प्रेम आणि सौहार्द टिकून राहण्यासाठी अशा प्रकारचे तुम्ही ब्रेसलेट परिधान करू शकता.
नहीं,
तर बघा, आपल्याकडे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आणि आजकाल सगळ्यांनाच असं वाटतं की आपल्याला नजर लागते वारंवार, तर तुम्ही अशा प्रोटेक्शन ब्रेसलेट परिधान करू शकता जे नजर दोषापासून आपलं संरक्षण करू शकतात. त्यानंतर आणखी वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचे ब्रेसलेट आहे. हे वेट लॉससाठी, वा.
वेट लॉस,
तर हे बघा, आजकाल तर प्रत्येकाला ही समस्या आहे की वजन वाढतंय, वजन वाढतंय, तर अगदी तुम्ही हे क्रिस्टल परिधान करून त्याचे बेनिफिट्स घेऊ शकता. वेट लॉससाठी तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. सो बघा, अनेकांना संतानप्राप्तीसाठीही समस्या येत असतात, तर अशा प्रकारचे सुद्धा क्रिस्टल आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे कधी कसे परिधान करायचे, जसं मी सांगितलं की तुम्ही हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही हा ब्रेसलेट बघू शकता. ह्याच्यामध्ये जो कलर दिसतोय, हा कलर किंवा हा क्रिस्टल बघून तुम्हाला एका व्यक्तीची आठवण झालीच असेल. तर हा आहे फेमसाठी आणि पैशासाठी. तर नक्कीच तुम्हाला असे फेम आणि मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे, हे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि त्यांना यश प्राप्तीसाठी तुम्ही अशा प्रकारचे हे क्रिस्टल घेऊ शकता. त्यानंतर हे
डायबिटीज़.
ओके. तर बघा, जसं सांगितलं, आरोग्यासाठी सुद्धा वेगवेगळे क्रिस्टल आहेत आणि हे प्रॉपर फक्त एका बेनिफिट मिळवण्यासाठी तुम्ही परिधान करू शकता, ते म्हणजे डायबिटीजसाठी. आणि डायबिटीजच्या समस्या अनेकांना उद्भवतात, तर त्यामुळे हे तुमच्यासाठी नक्कीच लाभदायक ठरू शकतात. आता या ब्रेसलेट व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही असे दगड मिळतात जे आपण आपल्या घरी ठेवून त्याचे बेनिफिट्स घेऊ शकतो. तर हे आपल्याला निगेटिव्हिटी, ओके, आपल्या घरी असे घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी ब्लॅक टर्मेलिन असे हे दगड तुम्ही ठेवू शकता.
ब्लैक टर्मलिन।
त्याचबरोबर आपला औरा क्लीन करण्यासाठी आणि आपण ऊर्जेनं भरलेलं राहू त्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये इथे क्रिस्टल उपलब्ध आहेत. पण हे सगळे क्रिस्टल आपण चार्ज कसे करायचे?
आप उसको पहले क्लेंस कर सकते हैं। ये सेज है, ये says bundle है, इसमें डिफरेंट वैरायटीज़ भी आती है, जैसे ये ड्रैगन ब्लड सेज है, ये इंडियन सेज है, इसमें कैलिफोर्निया सेज भी आता है।
Okay okay okay
ये आप इसमें से थोड़ा सा बर्न करके अपना जो ऑरा है वो क्लेंस कर सकते हैं।
okay
अपना जो crystals है उसका जो स्मोक आता है उसको ऐसे ऐसे क्लेंस कर सकते हैं।
okay
और फिर ये जो बाउल है उसके अंदर आपको रखना है ओवरनाइट और उस क्रिस्टल को चार्ज करना है।
okay okay
उसके लिए आप ये प्लेट भी यूज़ कर सकते हैं, बॉक्स भी यूज़ कर सकते हैं और बाउल भी यूज़ कर सकते हैं। डिफरेंट वैरायटीज़ है।
ओके. तर हे सेलेनाइट प्लेट्स आहेत ज्यामध्ये तुम्ही हे crystals चार्ज करू शकता आणि अगदी हे काय प्राइसमध्ये मिळतात आपल्याला?
550।
ओके, तर अगदी 550 रुपयापासून याची सुरुवात आहे आणि तुमच्याकडे जेही स्टोन असतील त्याला चार्ज करण्यासाठी तुम्ही हे सेलेनाइट्स प्लेट्स घेऊन जाऊ शकता, बॉल घेऊन जाऊ शकता किंवा बॉक्समध्ये आहेत तसे अवेलेबल यांच्याकडे. आणि हे आपण कधी करायचे, म्हणजे दर आठवड्याला करू शकतो की 15 दिवसांनी?
एवरी 7 to 15 days हमें रिचार्ज और क्लींस करना चाहिए, मतलब मिनिमम 15 डेज तो करना ही है।
ओके ओके. तर साधारणतः 7 ते 8 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे हे जे crystals आहेत जे तुम्ही परिधान करता कोणत्याही व्हेरिएशनमध्ये, जसं पेंडेंट असेल, ब्रेसलेट असेल, तर त्याला क्लीन करणं गरजेचं आहे. तर ते क्लीन करण्यासाठी किंवा त्याची ऊर्जा वाढवण्यासाठी सुद्धा यांच्याकडे सर्वच प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. तर क्रिस्टल व्यतिरिक्त आणखी काही युनिक प्रॉडक्ट यांच्याकडे आहे, ते म्हणजे शालिग्राममध्ये बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते. हे बघा, तुम्ही शालिग्राम बघू शकता आणि तेही एकदम ओरिजिनल असे शाळीग्राम आहेत यांच्याकडे. छोटे साईज, मोठे साईज आणि वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आहे.
ये ओपन क्लोज टाइप है, ये आप बंद कर, हाँ।
ओके, हे याच्यामध्ये. ओके, तर हे बघा, असं हे शाळीग्राम आहे, खूप सुंदर आणि जसं मी सांगितलं की ओरिजिनल आहेत सगळे आणि ह्याच्यामध्ये बनलेले काही युनिक प्रॉडक्ट आहेत ज्याच्यामध्ये राम दरबाराची चित्र कोरलेलं आहे छान आणि हा एक संपूर्ण असा अखंड शाळीग्राम आहे. त्यानंतर शाळीग्राममध्येच बनलेले हे तुम्ही श्रीयंत्र सुद्धा बघू शकता आणि काहीतरी युनिक आहे, हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही अशा पद्धतीचे छान शाळीग्राम आहेत.
त्यानंतर प्रत्येक क्रिस्टलमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे गणपती असेल, लक्ष्मी असेल असं सेट तर मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हनुमानजी सुद्धा या क्रिस्टलमध्ये मिळतात आणि हे प्रत्येक याच्यामध्ये घुबडाची जी प्रतिमा आहे त्या क्रिस्टलमध्ये तुम्हाला मिळते. त्यानंतर हा काहीतरी एक युनिक क्रिस्टल आहे. हा कोणता क्रिस्टल आहे?
ऑर्थोसिरस,
ओके, ह्याची काय लाभ आहे?
प्रॉस्पेरिटी, अबंडेंस, Kuber money stone भी कहा जाता है इसे.
ओके, अच्छा. तर अर्थात कुबेर हे धनप्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये ठेवतो, तर अशा पद्धतीचे हे स्टोन आहे ते तुम्ही धनप्राप्तीसाठी, धनलाभासाठी सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवू शकता आणि अगदी पेंडेंट स्वरूपात सुद्धा हे आहेत. तर बरेचसे असे क्रिस्टल आहे, स्टोन आहे आणि युनिक पद्धतीचे प्रॉडक्ट सुद्धा यांच्याकडे आहे. त्यानंतर आणखी एक गणपतीची प्रतिमा बनलेली आहे, अगदी छोटीशी ही प्रतिमा तुम्ही बघू शकता. मुंगामध्ये बनलेली ही प्रतिमा आहे जी अनेक जण आपल्या गळ्यामध्ये परिधान करू शकतात. आणि इथे जेही प्रॉडक्ट्स आहेत, जसं रुद्राक्ष वगैरे यांच्याकडे आहेत, तेही उत्तम क्वालिटीचं आणि सर्टिफाईड असे एकमुखीपासून तर 22 मुखी रुद्राक्ष यांच्याकडे अवेलेबल आहे, ते आपण बघणारच आहोत. मात्र आपण आता क्रिस्टल बघतोय, तर क्रिस्टलमध्ये असे भरपूर प्रॉडक्ट आहे किंवा भरपूर अशा व्हेरायटी आहे ज्या प्रत्येक समस्येवर तुम्हाला लाभदायक नक्कीच ठरू शकतात. तुम्ही इथे बघू शकता क्रिस्टल्सची आणि ब्रेसलेटची एवढी व्हेरायटी आहे की त्या तुमच्या प्रत्येक समस्येवर नक्कीच उपयुक्त ठरू शकणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक असे एकमुखी रुद्राक्षापासून यांच्याकडे माळा आहे आणि ब्रेसलेटसुद्धा आहेत आणि हे प्रत्येक जे रुद्राक्ष आहे ते सर्टिफाईड आहेत. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता हा सातमुखी रुद्राक्ष आहे. हा सातमुखी एकदम ओरिजिनल रुद्राक्ष आहे आणि सर्टिफाईड आहेत. आणि इथे QR तुम्हाला दिसतोय. हा QR जर तुम्ही स्कॅन केला तर संपूर्ण डिटेल तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल आणि हेच त्याचं प्रमाण आहे की हा ओरिजिनल आहे. तर असे उत्तम क्वालिटीचे आणि लाभदायक crystals तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक मंत्रजपाच्या माळा तुम्हाला मिळणार आहे. एकमुखी रुद्राक्षापासून तर 22 मुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ हवी असेल, तुळशी माळ हवी असेल तर अशा भरपूर व्हेरायटी पूजेसंबंधित वस्तू तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहे. अगदी दिवाळीमध्ये तुम्हाला काही विशेष खरेदी करायची असेल तर तशासुद्धा वस्तू यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे. तर हे संपूर्ण तुम्ही खरेदी एकाच छताखाली एकाच दुकानात करू शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे ही 6वी पिढी आहे जी हे दुकान चालवत आहेत, तर तुम्ही यांचा विश्वास नक्कीच बघू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण crystals दाखवले आणि प्रत्येक वस्तू तुम्ही यांच्याकडे येऊन खरेदी करू शकता जी पूजे संबंधित आहे. तर इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि जसं मी आधी सांगितलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं क्रिस्टल खरेदी करायचं असेल तर साक्षी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल आणि तुम्ही कोणतं क्रिस्टल परिधान करायचं आणि त्यामुळे तुम्हाला कोणता लाभ होईल ही संपूर्ण माहिती ती तुम्हाला देईलच.
तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजे संबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.